नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा नियोजन समितीमधून मृद व जलसंधारणाच्या माध्यमातून वन विभागाला बंधारे बांधणे, गॅबेन बंधारे बांधणे इत्यादी कामासाठी जो निधी दिला जातो तो निधी फक्त कागदोपत्री राहिलेला आहे. काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये बंधारेचं कागदावर नियोजन झालेलं आहे, प्रत्यक्षात बंधारा बांधला गेलेला नाही. त्याचबरोबर काही बंधारे असे आहेत की ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. या सर्व कामांची सखोल चौकशी करून तत्कालीन आर एफ ओ असतील आणि डी सी एफ असतील यांचं निलंबन करावं. त्याचबरोबर संबंधित ठेकेदार आहेत त्यांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच वन विभागामार्फत दरवर्षी झाडे लावली जातात, ती झाडे जगवण्यासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयाचा निधी येतो. त्या निधी माध्यमातून झाडं किती जगली आणि किती मेलेली आहेत याचं जर वर्गीकरण केलं तर जवळजवळ सत्तर टक्के झाडं ही मृत अवस्थेत आहेत आणि तीस टक्के झाडं ही जिवंत अवस्थेत आहेत. असं असताना हा निधी मग पाण्यासाठी जातो का खिशामध्ये अधिकारी जातो याची चौकशी व्हावी. तसेच सातारा जिल्ह्यातील झाडांनी या ठिकाणी विद्युत कनेक्शन देताना वन विभागातून सदरचं विद्युत कनेक्शन दिलेलं आहे. त्या विद्युत कनेक्शनच्या माध्यमातून वन विभागाची परवानगी न जाता लाईटचे पोल उभारले गेलेले आहेत. त्याची सखोल चौकशी करून महावितरणचे अभियंता यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. महसूल आद्य नगर विकास, त्याचबरोबर जिल्हा परिषद अशा विविध खात्यांचे प्रश्न घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत उपोषणाचे विषय मिटत नाहीत, त्यावर मार्ग निघत नाही, तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे. धन्यवाद.